नमस्कार, मी आरती, Maharashtra express T V news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. शिवसेना मुख्य नेते महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाने प्रेरणित होऊन तसेच शिवसेना अल्पसंख्याक विभागाचे ठाणे जिल्हा अध्यक्ष श्री असलमभाई कुरेशी, नेते श्री प्रकाशजी पाटील, उपनेते माजी आमदार श्री रुपेशजी म्हात्रे, भिवंडी ग्रामीणचे
लोकप्रिय आमदार श्री शांतारामजी मोरे, कल्याण मुरबाड जिल्हा प्रमुख श्री अरविंदजी मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली भिवंडी तालुक्यातील कोनगाव परिसरातील माजी सरपंच स्वर्गीय एकबाल खांडे यांचे पुतणे माननीय इबाद खांडे व अनेक मुस्लिम कार्यकर्त्यांनी खासदार माननीय डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या शुभ हस्ते शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला. यावेळी जिल्हा प्रमुख माननीय गोपालजी लांडगे साहेब, आमदार माननीय राजेशजी साहेब मोरे, कल्याण तालुका प्रमुख श्री महेशजी पाटील, अल्पसंख्याक विभागाचे कल्याण पश्चिम शहराध्यक्ष श्री फहीम शेख व पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराज विनायक. शिवसेना जिंदाबाद. एकनाथ शिंदे साहब ये बात बोले की बात. हम तुम्हारे साथ हैं. एकनाथ शिंदे साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.